नमस्कार मित्रांनो, बावीस मेच्या भागामध्ये अक्षरा बेडरूममध्ये असते आणि लाजत म्हणते इश्य. तिला किचनमधलं स्वप्न आठवत असतं. तेवढ्यात अधिपती बडबडत असतो, मॅडम ना गळ्यातच पडल्या, यांना जर कळलं ना. तेवढ्यात तो आतमध्ये येतो आणि अक्षरा मागे फिरते आणि दोघांची धडक होते. अक्षरा म्हणते सॉरी सॉरी सॉरी, माझं लक्षच नव्हतं. अधिपती म्हणतो नसू दे नसू दे. ती म्हणते आ? तो तो नाही म्हणजे असू द्या असू द्या. ती असंच म्हणते काय झालं तुम्ही आज लवकर, आज काम लवकर संपलं का? तो तो नाही काम होतं चालू, आलो आज मूडच गेला. ती म्हणते मूड का गेला? तो तो नाही नाही एवढं काही नाही. ती म्हणते म्हणजे मला सांगण्यासारखं नाही, एवढं काय? अधिपती म्हणतो जाऊ द्या ते सोडा, मी तोंडात पाय धुतो, आपण जेवण करून घेऊया आणि मागच्या बागेमध्ये फिरायला जायचं का जरा? अक्षरा खूप खुश होते आणि हसत म्हणते चालेल चालेल. लाजत म्हणते शतपावली वगैरे करायला जाऊया. अधिपती तिच्याकडे बघत असतो आणि हसून म्हणतो शतपावली चालतंय चालतंय. तो जायला लागतो, ती बोलायला लागते. तो म्हणतो बोला बोला. ती म्हणते नाही तुम्ही बोला. आता दोघांचं पण चालू असतं बोला बोला. आता दोघं पण हसायला लागतात. अधिपती म्हणतो आल्यावर बोला, मला बोलायचं होतं की आपण फिरायला जाऊया, तिकडेच बोलूया. अक्षरा म्हणते ॲक्च्युली मला पण तुमच्याशी बोलायचं आहे. अधिपती म्हणतो आता सांगा. ती म्हणते नाही नाही आपण बाहेर जाऊन बोलूया ना. अधिपती म्हणतो प्रायोरिटी. ती म्हणते काय? नंतर तिच्या लक्षात येतं प्रायव्हसी. नंतर ती हसून म्हणते नाही नाही तसं काहीच नाही. आता अधिपती बोलायला लागतो, काय बोलत असतो त्याच्या त्यालाच कळत नाही. तो म्हणतो मी पण ना लय मॅड आहे आणि प्रायोरिटी म्हणून निघून जातो. भुवनेश्वरी सरगमला म्हणते एवढी काय घाई होती हो तुम्हाला, किती फोन करायचे, माणूस कामात असतंय. सरगम म्हणते सॉरी. भुवनेश्वरी बघायला लागते, ती घाबरते आणि म्हणते मी गेले होते फॅक्टरीत, अधिपतींना घरी ओपनअपच होता येत नव्हतं, सारखं अक्षराच्या दडपणाखाली होते. आता ती बरंच काही बोलते. भुवनेश्वरी म्हणते जे आम्ही केलं ते आम्हालाच काय सांगताय, आम्हीच तुम्हाला खुणवलं की नाही तुम्ही फॅक्टरीत जावा म्हणून. अहो तिकडं काय घडलं ते सांगा. सरगम म्हणते मी गेले, मी परत त्यांच्याशी बोलले, आपण पुन्हा गाण्याचा क्लास सुरू करूया, मी खूप कन्व्हिन्स केलं. भुवनेश्वरी म्हणते मग काय झालं? ती म्हणते नाही हो त्यांनी नाही ऐकलं, त्यांनी पळच काढला, अक्षरशः त्यांनी पळून गेल्यासारखंच केलं. भुवनेश्वरी म्हणते काय तुम्ही, तुम्हाला एवढं रूप दिलं, गोड गळा दिला, त्याचा वापर नाही करायचा का? सरगम म्हणते अहो ते नाहीच ऐकत. भुवनेश्वरी म्हणते नाहीच ऐकणार ते, त्यांना सुनबाईने चांगलंच पडवलं, आणि त्यांचेच पाढे ते गात आहेत. सरगम म्हणते, हो ना, ते पूर्णपणे त्यांच्याच ताब्यात आहे. भुवनेश्वरी म्हणते, ओ अडचण काय आहे ना ते आम्हासनी सांगू नका, त्यावर काय तोडगा आहे ना ते सांगा. आमच्याकडे वेळ नाही, जे करायचं ना ते पटापट करा. सरगम म्हणते, फॅक्टरीत कदाचित त्यांना कामाचं टेन्शन असेल, असं कुठेतरी भेटायला पाहिजे जिथे आम्हा दोघांना वेळ मिळाला पाहिजे, जिथे ते माझं ऐकतील, बाकी त्यांच्या डोक्यामध्ये कसलाही विचार नसेल. भुवनेश्वरी म्हणते, ठीक आहे, आम्ही सगळी व्यवस्था करतो, पण जे काय करायचं ना ते तुम्ही पटापट करा. तुम्हाला सांगितलं की नाही, ते करत गाणं म्हणत बसू नका, फास्ट गाणी म्हणा. थांबा, तुम्हाला असं नाही कळायचं. भुवनेश्वरीकडं पिशवी भरून पैसे असतात, ती त्यामधून काही काढते आणि सरगमला म्हणते, हे घ्या. सरगम म्हणते, हे कशासाठी? भुवनेश्वरी म्हणते, तुमच्या फास्ट गाण्यासाठी हे इंधन आहे. सरगम म्हणते, नाही मॅडम, मला नको आहे ते पैसे, तुम्ही मला आधीच खूप पैसे दिले, आता मी पैशासाठी काम नाही करणार. आता माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, माझा आवेग करून गेले ना ते, माझा इगो दुखवला आहे त्यांनी आणि माझ्या इगोसाठी मी त्यांना गुडघ्यावर आणणार. भुवनेश्वरी म्हणते, ओ काय बोलायला तुम्ही, अधिपतींना गुडघ्यावर आणायचं नाही. पैसे दाखवत म्हणते, तुमचं काम आहे सुनबाईला गुडघ्यावर आणायचं. सरगम घाबरून म्हणते, नाही म्हणजे माझं म्हणणं आहे ते गुडघ्यावर येऊन मला प्रपोज करतील ना. भुवनेश्वरी म्हणते, असं आहे व्हय, असं काहीतरी करा, त्या सुनबाई आमच्याकडं नाक घासत आल्या पाहिजे. सरगम म्हणते, मॅडम हे आता तुमचं चॅलेंज नाही आहे, माझं चॅलेंज आहे आणि ते मी पूर्ण करणारच. रमेश नीलमला त्रास देत असतो. तेवढ्यात ओंक्या येतो आणि म्हणतो, रमेश हिला का थांबवलं? रमेश म्हणतो, सर ही उशिरा आली ना, मग आपलं टार्गेट पूर्ण करायचं. ओंक्या म्हणतो, आपलं असं काही ठरलं नव्हतं बायकांना एवढ्या उशिरापर्यंत काम करायला लावायचं. रमेश खोटं बोलायला लागतो. ओंक्या म्हणतो, ताई रात्री एवढ्या उशिरापर्यंत काम नाही करायचं, थांबा मी कुणाला तरी सोडायला सांगतो आणि कुणी नसेल ना तर मी सोडतो तुम्हाला. नीलम म्हणते, thank you दादा. अधिपती अक्षरा गार्डनमध्ये जातात. अधिपती अक्षरासाठी मस्त गाणी म्हणत असतो आणि म्हणतो, तुम्ही बोलला होतात, तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. अक्षर म्हणते, आपण लग्नानंतर असं पहिल्यांदाच बसलो ना बागेमध्ये. अगदी प्रेमाने म्हणते, नवरा बायकोसारखे. अधिपती म्हणतो, होय का? हो हो. ती म्हणते, नाही आपण नवरा बायको आहोतच. तो म्हणतो, होय का? ती बघायला लागते. अधिपती म्हणतो, नाही नाही, हाय की हाय की, एवढं कायद्याने लग्न केलं आहे आपण. अक्षर रागात म्हणते, म्हणजे नातं काय फक्त दाखवण्यासाठी असतं का? आपल्या दोघांमध्ये आहे की नाही काही? फक्त नातं जगाला दाखवण्यासाठी असतं का? अधिपती म्हणतो, अहो असं कुठं म्हटलं मी? ओ तुम्ही चिडताय का हो? आजकाल तुम्ही लय चिडायला लागल्यात.
हे काय बरोबर नाही बाबा, मी तुम्हाला पटल असंच बोलत होतो ना. अक्षरा म्हणते, पटल असं म्हणजे? तर तुम्ही तुमचा वेळ घ्या, पाहिजे तेव्हा बोला. अक्षरा म्हणते, म्हणजे काय म्हातारं झाल्यावर बोलायचं का? अधिपती म्हणतो, आपल्याला काय घाई नाही बुवा. अक्षरा रागात म्हणते, तुम्हाला कसं कळत नाही हो? आता अधिपती गालातल्या गालात हसून म्हणतो, हो तुम्हालाच वेळ देतोय मी, मी तुमचा विचार करतो. अक्षर म्हणते, काही माझा विचार करत नाही, तुम्ही नेमकी कुणाचा विचार करता? अधिपती म्हणतो, आता कुणाचा विचार करणार, आमच्या आयुष्यात बायका तीनच. अक्षर म्हणते, बायका तीन? तो म्हणतो, हां, एक तुम्ही, दुसरे आईसाहेब आणि तिसरी विषयी आम्ही काय बोलणार नाही. अक्षरा रागात म्हणते, म्हणजे? आता अधिपतीला खूप मजा येत असते. अधिपती म्हणतो, आई अंबाबाई हो. आता अक्षरा हसते आणि मनात म्हणते, अक्षरा आता बोलून टाक, तू एवढीच जवळ आली, आता का थांबतेस? तुला कळतंय ना आता तुझ्या मनात फक्त मैत्रीची भावना नाही आहे, तू प्रेमात पडली, सांगून टाक ना त्यांना. मान्य आहे, तू एका अशिक्षित व्यक्तीच्या प्रेमात पडली, म्हणजे शिकलेल्या व्यक्तीला जमणार नाही ते त्यांना जमतंय आणि शिकलेले खूप मिळतील, पण एखादा चांगला माणूस शोधणं खूप अवघड आहे. आणखीन काय हवं आहे तुला? अधिपती तिला डोकून बघत असतो. अक्षरा मनात म्हणते, मलाही हवे ते, माझं प्रेम आहे त्यांच्यावर. डोळे झाकून घेते आणि म्हणते, असंच बोलून टाक. बोलते बोलते बोलणार आहे आता. तेवढ्यात अधिपती तिच्या खांद्यावर हात ठेवतो, ती दचकते. अधिपती म्हणतो, ओ एवढं काय झालं घाबरायला? काय बोललात का तुम्ही? अहो एवढं काय घाबरला, घाम बघा केवढा आलाय. तो खिशातून रुमाल काढतो आणि म्हणतो, आई शपथ, थांबा थांबा. आणि अक्षराचा रुमालाने घाम पुसतो. आता अक्षरा प्रेमाने त्याच्याकडे बघत असते आणि स्माईल करते. इकडे सरगम मोबाईलमध्ये अधिपतीचे फोटो बघत असते आणि म्हणते, अधिपती तुम्ही खूप हँडसम आहात हा, खरंच तुम्ही मला खूप आवडलात, पण मी पण काही कमी नाही हां, तुम्ही इग्नोर करावी अशी तर अजिबात नाही आहे. तुम्हाला वाटलं असेल यामुळे मी खचून जाईल, मागे हटल, पण नाही, आता उलट मी चॅलेंज घेते आणि जोपर्यंत चॅलेंज पूर्ण होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता मोबाईल छातीशी पकडते. अधिपती म्हणतो, हा बोला आता, पटदिशी बोलून टाकायचं, धानकन बोलायचं, एवढे आडेवेडे नाही घ्यायचे. अक्षरा म्हणते, तुम्हाला असं सांगायचं होतं की. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती काय सुनबाई, तुम्हाला एवढा घाम कशापायी फुटलाय? अक्षरा म्हणते, घाम? अधिपती रुमाल काढतो आणि द्यायला लागतो. अक्षरा म्हणते, नकोय मला, पुसला होता खरं त्यांनी, पण परत कसं काय आला? भुवनेश्वरी म्हणते, अधिपती आमासनी बोलायचं आहे तुमच्याशी. अधिपती म्हणतो, बोला की, यांना पण बोलायचं होतं, पण आधी तुम्ही बोला. भुवनेश्वरी म्हणते, इथं कुठं, चला आमच्या खोलीत. अधिपती म्हणतो, जाऊ का, त्यांना काहीतरी अर्जंट बोलायचं आहे. अक्षरा म्हणते, हो हो तुम्ही जा. तो पुढे जातो, पुन्हा मागे येतो आणि अक्षराला रुमाल देऊन जातो. आता भुवनेश्वरी अधिपतीला गाणं शिकण्याचा आग्रह करते, पण अधिपती तिला नाही म्हणत असतो. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही त्यासनी शब्द दिला होता, आता तो खाली पडणार. अधिपती म्हणतो, खाली कसा पडणार, आता चंची शिकते की गाणं. भुवनेश्वरी म्हणते, तिला कसला सूर, त्या सरगम म्हणत होत्या. अधिपतीला गाणं शिकवायला लई मजा येते, पण अधिपती काय ऐकत नाही. आता भुवनेश्वरीचा चेहरा पडतो, तरी ती हट्ट सोडत नाही आणि अधिपतीला खूप आग्रह करत असते. आता मात्र अधिपतीला तिच्यावर संशय येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.